सापुतारामध्ये पावसाचा हाहा:कार, पुराच्या पाण्यात आयशर डोळ्यादेखत गेली वाहून, दोघे जण बालबाल बचावले. राज्यात सध्या पावसाचा जोर वाढल्याचं दिसून येते. पावसामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. गुजरात हद्दीत असणाऱ्या सापुतारा परिसरात मुसळधार पाऊस बरसत असून उगाचीचपाड ते अंबापाडा या रस्त्यावर पुराच्या पाण्यात आयशर टेम्पो डोळ्यादेखत वाहून गेलेला आहे आणि यात अडकलेल्या दोन जणांना गावकऱ्यांनी पाण्यातून बाहेर काढलेला आहे. महाराष्ट्र आणि नाशिकच्या सीमेलगत असणाऱ्या आणि गुजरात हद्दीत असणाऱ्या सापुतारा परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे डांग जिल्ह्यातील अंबिका नदीला पूर आल्याचं चित्र आहे. अंबिका नदीवर कॉजवेवर पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे. उगा चिचपाड ते अंबापाडा या रस्त्यावरून जात असताना आयशर टेम्पो चालकाला पाण्याचा अंदाज न आल्याने आयशर पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. नदीत अडकलेल्या टेम्पोतून गावकऱ्यांनी दोन जणांना सुखरूप बाहेर काढलं. Bureau report, S B N Marathi, Saputara.